मराठवाडा म्हणलं की मराठवाड्यातल्या काही जिल्ह्यांकडं पाहिलं की दुष्काळग्रस्त जिल्हे म्हणून याकडं पाहिलं जातं. आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे सध्याच्या काळामध्ये, सध्याच्या दिवसामध्ये MPSC स्पर्धा परीक्षेकडं जी लाट पुण्या मुंबईकडं जाते आहेत, त्याला एकंदर बगल देत आणि आपल्या पारंपरिक शेतीला एक जोडधंदा म्हणून आशिष Nanded जिल्ह्यातल्या एका युवकाने EC poultry farm उभारलेला आहे आणि तोच EC form आपण पाहणार आहोत. आणि आपल्यासोबत आशिष एडके आहेत. दादा, स्वागत आपलं.
नमस्कार, मी आशिष येडके, अनु पोल्ट्री फार्मचा मालक.
एकंदर ही कशी पोल्ट्री फार्म कसं चालतं हे आपण मधून पाहू.
चला तर या दाखवूया. याच्यामध्ये कसं आहे, आपल्या पायावरती जे जर्म्स वगैरे असतील, हे आपला फॉर्म्युला सोडा आहे, त्याच्यामध्ये आपण पायामध्ये चुना असतो हा. त्याच्यामुळे आतमध्ये आपला बॅक्टेरिया वगैरे कुठला येणार नाही पायावरती जो आलेला आहे. याच्यामध्ये पाय बुडूनच आपल्याला आतमध्ये एंट्री करावी लागेल.
येस, अगदी. हे एवढं मोठं AC form आपण EC form टाकलेला आहे शेतीला जोडधंदा म्हणून, परंतु ही जी संकल्पना आहे पूर्ण, ती संकल्पना कशी सुचली, काय सांगाल याबद्दल?
ॲक्च्युली ज्यावेळेस आपलं फर्स्ट लॉकडाऊन लागलं त्यावेळेस सगळे घरीच बसून होतो आपण आणि मग त्यावेळेस असंच ऑनलाईन मोबाईलवरती यूट्यूबवरती पाहत असताना पोल्ट्रीचे एक दोन व्हिडिओ मला ते नोटीसमध्ये आले. मग त्याला मी ओपन केलं आणि पाहिलं. मग त्यामध्ये असं इंटरेस्ट वाढत गेला, पाहत पाहत ते त्याला पाहायला थोडं मजा यायची त्यावेळेस. मग ते पाहत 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 नंतर विचार केला, यार म्हणलं त्याच्या इन डिटेल्समधल्या सगळ्या माहिती काढल्या. मग त्याच्या 4-5 व्हिडिओ पाहिले होते मी यूट्यूबवरती. मग त्याच्यामधनं असं कळालं का हा प्रॉफिटेबल बिझनेस आहे, शेतीला जोडधंदा म्हणून. मग असं कळालं मला की हा प्रॉफिटेबल बिझनेस आहे. त्या अनुषंगाने मग मी याची माहिती काढली आणि त्यावेळेस मला यूट्यूबवरती इंडियन बॉयलर ABS कंपनीची माहिती मी त्याच्यातून मिळवली आणि त्यांच्याशी कॉन्टॅक्ट केला असता त्यांच्याकडनं मला कळालं की Nanded मध्ये अर्धापूर तालुक्यामध्ये आमच्या कंपनीचं म्हणजे IB कंपनीचं पोल्ट्री फार्म होतं, EC कन्स्ट्रक्शनवाला. मग त्यांनी मला तिथे व्हिजिट द्यायला सांगितली. तिथे व्हिजिट दिली असता मला कळालं का आपण या क्षेत्रामध्ये उतरायला पाहिजे आणि त्यातूनच मग मी याची सुरुवात केली प्रोजेक्टची माझ्या.
अगदी तुम्ही सुरुवात तर म्हणजे ह्याच्यातून EC form बघून किंवा यूट्यूबवरून तुम्ही सुरुवात तशी झाली, परंतु तुमचं ॲक्च्युअलमध्ये शिक्षण किती झालं?
हा, माझं डबल PG आहे. मी पॉलिटिकल सायन्स आणि पॉलिटिकल सायन्स आणि सोशोलॉजी या दोन्हीमध्ये माझं MA झालेलं आहे.
हां, बरं, एवढं म्हणजे तुमचं दोन विषयामध्ये PG झालेलं आहे. मग ही PG होऊन तुम्ही कुठेही सहजरित्या नोकरीला लागला असता, परंतु हे सगळं वगळता तुम्ही या क्षेत्राकडे खरंच हे करावंसं असं का वाटलं की कुठेही नोकरीला तुम्ही लागला असता?
कसं आजकालच्या काळामध्ये कसं झालंय, आता बाबा लेक्चरशिपच्या क्षेत्रामध्ये उतरायचं म्हणल्याच्या नंतर आता काही दिवस आपल्याला CSB म्हणून असतं त्यांचं, त्याच्यावरती आपल्याला कॉन्ट्रॅक्ट बेसवरती काही दिवस जॉब करावी लागेल.
आणि त्यानंतर परमनंट व्हायचं असेल तर तिथे आपल्याला एक आता नवीन आहेच चालू फंडा की तिथे आपल्याला 40-50 लाख रुपये, कुठे 50-60 लाख रुपये ते आपल्याला तिथे मागणी होते.
येस.
मग तिथे आपण तेवढे पैसे भरण्यापेक्षा आपण एक स्वतःचा व्यवसाय सुरू करावा, जेणेकरून आपल्या कुठल्या गोष्टीचं बर्डन राहणार नाही, कोणाच्या हाताखाली आपल्याला राहायची गरज पडणार नाही. इथले आपण ओन मालक असू आणि जसं हवं आहे आपल्या त्याप्रमाणे आपण याच्यामध्ये काम करून प्रॉफिट याच्यामध्ये कमवू शकतो.
अगदी बरं. हे जेव्हा EC form तुम्ही टाकलं, जेव्हा फर्स्ट ही जी लॉट तुमचा होता तो तेव्हाची सिच्युएशन नेमकी काय होती? नेमकं हे सगळं उभारल्याच्या नंतर पहिलं काय होतं डोक्यात आणि कसं मॅनेज केलं सगळं?
आता हे सुरू करण्याच्या अगोदर त्याचा मी जवळपास 1.5 ते 2 वर्ष अभ्यास केलेला आणि नाशिकच्या DIC कडनं मी ट्रेनिंग घेतली होती आणि त्या त्या माध्यमातून मला याची म्हणजे या पोल्ट्री क्षेत्रातली बरीचशी माहिती मिळाली. मग त्याच्यानंतर आपल्याला जेवढा म्हणजे नवीन एक फार्मरला हे बिझनेस करत असताना किंवा हा व्यवसाय करत असताना जे लोड येतो, म्हणजे काही ज्या गोष्टी माहिती नसतात, मला हे सुरू करण्याच्या अगोदरच त्या गोष्टीचं माहिती असल्यामुळे मला तेवढं काही त्याच्यामध्ये प्रॉब्लेम आलेला नाही आहे. आणि फर्स्ट लॉटमध्ये एकदम चांगला गेलेला आहे. आता माझा हा रनिंग तिसरा लॉट चालू आहे.
बरं, हे सगळं करत असताना आता तुम्ही सांगितलं की 6 महिने झाले हा मी सगळी सुरुवात झाली आहे, पण या 6 महिन्यात नेमक्या कोणत्या अडचणी आल्यात की त्यामुळं तुमचं म्हणजे थोडंसं हे झाले, कोणकोणत्या अडचणी आल्यात?
बरोबर बरोबर. अडचणी तर अशा काही म्हणजे स्पेसिफिक अशा काय आल्या नाहीत. जर अडचणी येतील कसं आमच्या आता ह्या क्षेत्रामध्ये हिवाळ्यामध्ये जेव्हा ती फर्स्ट बॅच असते, म्हणजे आमचा जो ब्रुडिंगचा पिरियड असतो आणि मेन म्हणजे आम्हाला कसं करावं लागतं का पोल्ट्री क्षेत्रामध्ये आपल्याला टेम्परेचर हे सगळ्यात महत्त्वाचं आहे मेंटेन करणं, जेणेकरून EC कन्स्ट्रक्शनमध्ये काय असतं का टेम्परेचर आपण जेवढं मेंटेन करू त्याच्यामध्ये आपल्याला ते जसं मेंटेन केलं त्याप्रमाणे आपल्याला ह्याच्यामध्ये बॅचमध्ये ग्रोथ दिसेल, आपल्या पिल्ल्यांमध्ये ग्रोथ दिसेल.
महत्वाचं. अगदी. अगदी.
हां,
बरं, हे टेम्परेचर नेमकं कसं तुम्ही हे करता मॅनेज म्हणजे की?
आता ही EC कन्स्ट्रक्शनमध्ये तुम्ही पाहत असाल की हे पूर्ण साईड पूर्ण पॅक आहेत, हे लाइटिंग वगैरे आहेत सगळ्या.
हं, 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 हं. हं, हं.
एक मिनिट, टेम्परेचर कसं मेंटेन करतात
हां. हे सगळं टेम्परेचर आहे ते तुम्ही कसं मॅनेज करता? कसं चालतं एकंदर?
आता हा आपलं EC form असल्यामुळे कसं आहे, आपलं हे पूर्ण चारही साईडनी सगळ्या गोष्टी एकदम पॅक आहेत, साईड कर्टन्स वगैरे.
हं, हं. हं.
आणि ज्यावेळेस ब्रुडिंगचा आपला टाईम असतो त्यावेळेस आपण ब्रुडिंग एरियामध्ये एका पूर्ण चौकोनी त्याला पूर्ण फुल्ली पॅक करून घेतो.
हं. हं. पॅक असतं. हां.
त्याच्यामध्ये लाईट ब्रुडर्स आहेत, गॅस ब्रुडर्स आहेत, डिझेल ब्रुडर्स आहेत आपल्याकडे आणि त्या गोष्टींचा वापर करून आपण टेम्परेचरवर कंट्रोल करतो.
येस. हं.
कारण फर्स्ट बॅचला त्यांना एक 7 ते 8 दिवस सुरुवातीला आपल्याला त्यांची बॉडी हीट गरम करण्यासाठी त्यांना टेम्परेचर 30 ते 35 टेम्परेचर त्यांना द्यावं लागतं.
हं. अगदी.
ते आपण त्या गोष्टीमुळे मेंटेन करू शकतो.
बरं, आपल्या इकडं 3 ऋतू आहे प्रामुख्याने आपल्याला.
बरोबर.
हिवाळा असेल, उन्हाळा असेल आणि पावसाळा असेल.
पावसाळा.
ह्या तिन्ही जी ऋतू आहेत त्यातलं टेम्परेचर नेमकं कसं असतं आणि त्यावेळी कसं मॅनेज करता? कारण उन्हाळ्यात हाय टेम्परेचर असतं, हिवाळ्यातलं कसं मॅनेज कसं होतं?
बरोबर बरोबर. आता कंपनीनी आम्हाला जे इक्विपमेंट दिलेले आहेत, जे आमचं कंट्रोल पॅनल आहे, त्या कंट्रोल पॅनलवरती त्याला पूर्ण जसं टेम्परेचर लागतं फर्स्ट डे पासून ते आमची जी पूर्ण बॅच जाईपर्यंत त्याचं सगळं कॅल्क्युलेशन त्या सेटअपमध्ये आहे आमच्या कंट्रोल पॅनलमध्ये.
हं. हं. हं.
मग त्या दिवशी आम्ही फर्स्ट डेच्या चिक्ससाठी किती आम्हाला टेम्परेचर हवे तो तिथं शो करतो आम्हाला आमचा सिस्टम, त्यानुसार आम्ही टेम्परेचर ॲडजस्ट करत असतो.
बरं, हे साधारण तुमच्या बॅचमध्ये किती एकंदर पक्षी आहेत आणि यांचं मॅनेजमेंट जे असतं, खाद्यपदार्थ असेल, यांना पाणी पिण्यासाठी असेल, ते नेमकं कसं असतं, काय नाही?
हे आहेत आपले ऑटोमॅटिक फीडर लाईन. त्यामध्ये काय असतं, समोर एक हॅपर आहे आपलं, त्या हॅपरमध्ये आपण फीड टाकत असतो आणि तिथे कंट्रोल पॅनलवरती बटन टाकले असतं, ऑटोमॅटिकली आपलं 250 फुटाच्या शेडच्या अंतरामध्ये हे फीड ऑटोमॅटिकली जात असतं.
आणि एक पाणी पिण्यासाठी काय कसं?
आणि पाणी पिण्यासाठी सर आपल्या समोर टाकी आहे 2000 लिटरची, त्याला ऑटोमॅटिक वॉल दिलेले आहेत.
हं.
ते वॉल एकदा आपण चालू केले, ऑटोमॅटिकली त्या प्रत्येक पक्षापर्यंत पाणी पोहोचत असतं तिकडे 250 फुटापर्यंत.
हं. हं. अगदी आज सध्या जर परिस्थिती पाहिली तर एकंदर MPSCचा जो हे एकंदर ग्रुप आहे की लाट म्हणू त्याला, ते एकीकडे पसरलेली आपल्याला पाहायला मिळते.
बरोबर.
तरुणांनी वेगवेगळ्या डिग्र्या घेत आहेत. ह्या डिग्र्या घेत घेत असताना किंवा तुम्ही एकीकडं MPSC सोडून या क्षेत्राकडे वळलात, नवयुवकांना, तरुणांना तुम्ही काय संदेश द्याल, काय सांगाल तरुणांना?
बरोबर. बरोबर. मला त्यांना एवढंच सांगायचं आहे का तुम्हाला तुमचं एक टार्गेट तुम्ही सेट करायला हवं.
हं.
त्या पिरियडमध्ये तुम्हाला जर ते सक्सेस भेटत असेल तर तुम्ही तिथे थांबायला हरकत नाही, आणि जर तिथून तुम्हाला काहीच भेटत नाही आणि तुम्ही त्याच्यामध्ये वेळ वाया घालत असाल तर माझं त्यांना एवढंच सांगणं आहे की बाबा तुम्ही तुमचा पर्याय तुमचे जो आहे तो तुम्हाला वेगळा पर्याय निवडावा लागेल.
हं. हं.
आणि तुम्ही एक स्वतःचा व्यवसाय जर सुरू करत असाल तर तो तुम्हाला कधी पण चांगलाच त्याच्यामध्ये प्रॉफिट वगैरे भेटेल तुम्हाला.
हं.
जसं तुम्हाला म्हणजे लोकांच्या हाताखाली तिथे तुम्हाला कामं करावे लागणार नाहीत.
हं.
आणि MPSCचं सांगायचं झालं तर काय, आजकाल तर जास्त आपल्या काही जागा निघत नाही आहेत, त्याच्यामध्ये 4-4 5-5 वर्ष चालले आहेत विद्यार्थ्यांचे, त्याच्यामध्ये विद्यार्थी डिप्रेशनमध्ये पण काही जात आहेत.
हं. हं.
त्यामुळे मला विद्यार्थ्यांना हेच सांगायचं आहे का तुम्ही जर स्वतःचा व्यवसाय निवडत असाल, जर तुमची कॅपेबिलिटी असेल तर त्याप्रमाणे तुम्ही व्यवसाय निवडावा आणि त्याच्यातून तुमचं उत्पन्न मिळवावं.
हं. हं. अगदीच आपण पाहिलं तर हा मोठा EC form जो आहे तो आशिष दादाने उभारलेला आहे. खरं तर एकीकडे पाहायला गेलं तर जो MPSCची जी लाट आहे ती पुण्या मुंबईकडे जाताना आपल्याला पाहायला मिळते. वेगवेगळ्या डिग्र्या हे तरुण आहेत ते घेत असताना आपल्याला पाहायला मिळते. परंतु एकीकडं या म्हणजे पारंपरिक शेतीसोबत कुठला तरी जोडधंदा घेत कुठला तरी व्यवसाय तरुणांनी उभारावा असं आव्हान आशिष दादाने केलेलं आहे. एकंदर शिक्षणासोबत शिक्षण घेत असताना किंवा वेगवेगळ्या डिग्र्या घेत असताना आपला व्यवसाय सध्याच्या परिस्थितीमध्ये व्यवसाय करणं देखील तितकंच महत्त्वाचं आहे.
बरोबर.
कॅमेरा पर्सन जयसह नितीन नरवाडे, NamasteNanded.